तुझ्या आयुष्यातून पुन्हा निघून गेली.
चल चल आ चल.
राहुल, मी या जगातून सुद्धा निघून गेली. मी फार फार अनलकी आहे तुझ्यासाठी. तुझ्यासाठी, तुझ्या तुझ्या फॅमिलीसाठी मी खूप अनलकी आहे.
अले बघा बिचारो माझं बबलू कसं झालं. ते का आता मी डॉक्टरकडे घेऊन जातोय. बबलू बबलू, आम्ही आता डॉक्टरकडे जातो. माझ्या बबलू खूप बरा नाही, तुम्ही बघू शकता. काही तीन दिवस झाले काही खायत वगैरे नाही. काल भरूचा प्रयत्न केलाय पण भरवल्यावर तो उलटी करता सारखी. मग आता आम्ही तेका डॉक्टरकडे घेऊन जातो. माझं बबलू आम्ही तेका डॉक्टरकडे नेतो, पण त्याच्यासाठी आम्ही बास्केट घेऊ गेलो. आता मी बास्केट घेतलंय, म्हणजे आमच्याकडे होता बास्केट, पण ता कोणाक तरी दिला ना मम्मी मांजरा.
मुंबईत मुंबईत गेले.
हा मुंबईत घेऊन गेले तेव्हा गेला. मग आता मी ते का घेतोय बास्केट नवीन. ठेवते का मम्मा? आता ते का आम्ही असं बास्केटात झोपवतलो.
आले ले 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 ले.
गाड्यांचा आवाज येतो, त्याका सवय नाही ना, त्यामुळे खूप हे करत होतो. आता आम्ही फायनली हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. तर आम्ही आता घेऊन जातो एका, बघू काय डॉक्टर म्हणतात. माझ्या मते सलाईन वगैरे लावतीत.
काय माहिती आता मांजराचं काय बाहेर जातो ना. पण बाहेरचं काय खात नाही ते.
तर डॉक्टरांनी हे कॅथेटर लिहून दिले नाही, तर तो मी आता इलाय मेडिकलमध्ये आणणे बघू शकता. आता मी कॅथेटर सलाईन वगैरे घेतलंय.
कसले उले बरा नाही.
बबलू बबलूची ट्रीटमेंट झालेली आहे. आता आम्ही जातो घराक. ते का भूलचा इंजेक्शन दिलेला डॉक्टर बोलले एका तासात तो येत शुद्धीवर. आता औषधं वगैरे घेतलं आणि मग आम्ही घराक जातलो. इंजेक्शन करून झाला, आम्ही आता इलो मेडिकलमध्ये. तर आता आम्ही इलो घराक जातो. तर आता आम्ही थोडा उसाचा रस पीत थांबतो. हॉस्पिटलमध्ये नेमका काय काय झाला तर मी तुमका घराक जाऊन सांगते. बबलूची मम्मा इली बघू. हे बघ बबलू काय झाला. चिनू चिनू चिनू, हे बघ बबलू बघ बू झालो. हो बबलूची मम्मा का करता चाटता गो मम्मी.
हाऊस नाही ती.
तर ना आता आम्ही घराक इलो. तर मी थंय काय जास्त शूट करू शकले नाही, कारण म्हाकाच कसं तरी वाटत होता. म्हाका बबलूकडे बघून खूपच वाईट वाटत होता. तर आम्ही गेलो दहा साडे दहाक थंय गेलो. तर डॉक्टर बोलाक लागले की त्याच्या तेका युरीन प्रॉब्लेम आसा, दोन तीन दिवस युरीन होऊक नाही, त्यामुळे त्याचा ब्रायडल खूप हे झाला, फूल झाला आणि खूप असं ताटताट झाला आणि त्याच्या म्हणजे युरिनरीच्या तिथे सँड झाला, तर त्यामुळे युरिन पास होत नाही. तर त्यांनी माका एक कॅथेटर आणि एक सलाईन आणि सिरिंज वगैरे लिहून दिल्यानी. तर मी मग मेडिकलमध्ये वगैरे गेले आणि मग ती घेऊन इले. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट इथून इंजेक्शन टाकल्यानी आणि त्याची युरिन काढल्यानी, एकदम ब्लडी ब्लडी अशी युरिन होती. त्याच्यानंतर कॅथेटर वगैरे टाकून युरिन पास केल्याने, इंजेक्शन आणि सलाईन दिल्यानी. तर आता मी घेऊन इले. त्याच्या आधी त्यांनी एक फॉर्म दिल्यानी, कारण त्याची कंडिशन ही खूप क्रिटिकल असं म्हणून सांगितल्यानी. दोन दिवसात ठीक झालं तर ठीक, नाहीतर अजून ऑपरेशन करूचा लागत असं बोलले आहेत. तर अजून काय भूल त्याची उतारली नाही हा. I hope बरो होय, कारण माझ्या मम्मीचो खूप जीव असा. मम्मीन तर तेका आपला असं मूल मुलंच मानल्यान असा. तर मम्मी अक्षरशः रडतच होती थंय जाऊन. <sighs> बस बरं होऊन देत.
हो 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 रे बाळा, गेले गे.
बाय गे माझा बाय.
बघ गो,
सगळ्यांका
अच्छा
हावशी बकरी म्हणता.
सांगता.
अच्छा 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 Bablu हा बाबू.
आशा आशा आशा.
हा कोण झोपलो तो झोपलो. तुझ्या बरोबर बोलत नाही हा, पण शापच झाला हो.
हम्म.
हा.
तू काय ना, उठ उठ उठ, पाणी पिऊ काय, उठ उठ उठ, पाणी पिऊ काय, चल उठ उठ, आले, उठ. तोंड किती उघडा ठेवलंय.
तोंडानच श्वास घेता तो.
हो हो, राणी बघ गो छट्टा गो राणी.
खूप प्रयत्न केले आम्ही, नाही रावला, नाही रावलो माझो Bablu. खूप वाईट वाटतं, खूप मिस करते मी तेका.
जी आपल्याक खूप प्रिय असतात ना, ते देवाक पण खूप प्रिय असतात. देव त्यांका खूप लवकर आपल्याकडे बोलावून घेता. बस Bablu नंतर माका तर वाटत नाही मी कोणत्या मांजराक जीव लावेन. खूप प्रेम, खूपच जीव लागलेलो तेका आमचो. म्हणजे घरातलो तो एक असो सदस्यच होतो आमच्यासाठी. आईचं पण रडान रडान खूप वाईट हाल झाले. काय नाही, तिका आता मीच समजावलंय की माणूस म्हण, प्राणी म्हण, जीव म्हण, जसं इलो हा तेका एक ना एक दिवस जावचा जसा, तसं आमचं Bablu आमका लवकर गेलो सोडून. वाईट ह्याचाच वाटता की असा आमच्या हातात प्राण सोडल्यान ते ना. रात्री लास्ट मी तेका दूध भरवले होते. सकाळी डॉक्टरनेच दिल्या नव्हती ग्लुकोजची पावडर, ते ग्लुकोज भरवले होते, डॉक्टरकडे घेऊन गेले होते. फक्त दोन दिवस तो आजारी होतो. सगळ्या डॉक्टरकडे सगळं करून वगैरे आणला घराक. डॉक्टर बोललो होतो एक दोन तासान तेका शुद्धी येत, कारण तेका भूल दिली होती. नंतर घराकडे आणला आणि तेका हापकी लागली, अशी उचकी लागल्यासारखी. आणि आम्ही तेका असं हे करत होतो आणि त्यानं आमच्या हातातच प्राण सोडले. आम्ही तेका एक प्राणी समजून असा नाही पाळलं होतं. आम्ही तेका एक माणूस किंवा आमच्या घरातलो एक सदस्य असं म्हणूनच आम्ही तेका जीव लावलो होतो. असं एक्सेप्ट नाही करू शकत असं की आमचं Bablu आमकां सोडून गेलो असा. खूप वाईट वाटतं. आमचं जो मांजर आसा ना शिनू, तेका ना आठ पिल्लां झाली होती आणि आठ पिल्लांका एवढा दूध नाही पे पुरायचा. मग मी काय करायचंय, तेका ड्रॉपरने ना सगळ्यांका भरवायचंय. आणि माझ्या Babluचं ना माझ्याकडे व्हिडिओ असा, तो मी तुमका दाखवते. आता फक्त काय आठवणीच राहिल्यात माझ्या Babluचे.
हेका दाखव, हेका दाखव, पुढे ये.
Bye bye Bablu. चलो Bablu, पुढचा जन्म तुका खूप चांगलो मिळाले, राज राजकुमाराचो जन्म मिळाले. बाय.